चला तर मंडळी, रोजचे पोहे पराठे तेच ते तेच ते नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण मुलासारखा मस्त असा झणझणीत चमचमीत नाश्ता बनवून तयार करणार आहे. मसाला पास्ता बनवायसाठी जास्त वेळ लागणार नाही, जास्त याला सामानही लागत नाही आणि वेळही लागत नाही आणि खायला खूप टेस्टी राहते. तर आज अशाच आपण झणझणीत आपण एकदम मस्त कमी वेळामध्ये मसाला पास्ता तयार करून घेऊ. चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर चला आज मसालेदार पास्ता बनवून तयार करूया. चला तर मी इथे घेतलेला आहे 2 वाटी पास्ता. पाहू शकता वजनमध्ये घेतलं तर 250 ग्रॅम पास्ता आहे. तर क्वांटिटी इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इथे 250 ग्रॅम घेतलेला आहे पास्ता. तर याला सर्वात आधी आपल्याला बॉईल करायचा आहे. 10 मिनटं लागतात याला बॉईल करायला, जास्त वेळ लागत नाही. तर चला आपण फटाफट बॉईल करून घेऊ याला. आपल्याला इथे एक कढई घ्यायची आहे आणि गॅस फुल करायचा आहे. आपण इथे 1 ते 1.5 गिलास पाणी घालून घेऊ आणि चांगलं याला बॉईल करून घेऊ. बॉईल झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये पास्ता ॲड करायचा आहे आपल्याला. तर सर्वात आधी गॅस चालू करायचा आहे आणि फुलवर आपल्याला गॅस इथे ठेवायचा आहे. तर याला उकळी आल्यानंतरच आपण याच्यामध्ये पास्ता ॲड करून घेऊ. पाहू शकता पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. याच्यामध्ये पास्ता ॲड करून घेऊ आपण आणि कंटिन्यू आपल्याला याला फिरवत राहायचं आहे. जर आपण याला फिरवलं नाही तर हे कढईच्या बुडाला लागू शकते. तर इथे आपल्याला मीठ घालायचं आहे 1 टीस्पून आणि मस्त याला बॉईल झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये ॲड करायचं, थंड पाण्यामध्ये ॲड करायचं नाही. तर कंटिन्यू याला मी चालवत राहील 10 मिनटं. नंतर मधामध्ये आपण चेक करून पाहू की आपले पास्ता शिजले की नाही. तर 10 मिनटं असंच वेट करू आपण. चला तर 10 मिनटं झालेले आहे. पाहू शकता मस्त असे सॉफ्ट झालेले आहे. जर आपल्याला चेक करायचे असेल तर असे चाकून दाबून पाहायचं, जर 2 तुकडे झाले तर समजायचं की झाले म्हणून. पण आता 2 मिनटं द्यायचे आहे आपल्याला. तर हे बघू शकता 10 मिनटात झाले नव्हते, चेक केले होते, तर आता झाले मस्त असे सॉफ्ट. तर चला आता आपण याला चाळून घेऊ. जर तुम्हाला वेळ असेल बनवायला तर इथे चाळल्यानंतर 1 टीस्पून ऑइल घालायचं आहे आणि मस्त असं बाजूला ठेवून द्यायचं. जेव्हा तुम्हाला बनवायचं असलं तेव्हा तुम्ही बनवू शकता, एकमेकाला हे चिटकत नाही त्याच्यामुळं. तर इथे चाळून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यावर थंड पाणी टाकल्यामुळं काय होणार आहे, सिल्की राहतात. तर हे बघू शकता मस्त असे बाजूला ठेवून देऊ आता. आणि याच कढईमध्ये मसाला तयार करायचा आहे आपल्याला. तर चला मग मसाला तयार करून घेऊ आपण. चला तर इथे ऑइल घातलेला आहे मी 3 टीस्पून. पाहू शकता मस्त असं गरम झाला आहे कडकडीत. तर याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा जे कांदा कापलेला होता मस्त बारीक चॉप केलेला आहे ते ॲड करून घेऊ. आणि याला थोडंसं हलकंसं आपल्याला फिरून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला शिजवायचे नाही मसाले. त्याच्यामुळं काय होणार आहे, जे आपल्या मॅगी मसाला नूडल्स राहतात ना त्याच्यामध्ये कच्चे जर थोडे राहिले ना मस्त टेस्टी राहतात हे मसाले.
पाहू शकता मस्त कांदा आपला भाजला गेलेला आहे. याच्यामध्ये एक वाटी आपण मटर घालून घेऊ. यालासुद्धा सॉफ्ट करायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही, जर मटर नसेल आवडत तर इथे स्किप करू शकता तुम्ही. तर 2 मिनटं झालेले आहे, मस्त सॉफ्ट झालेला आहे. याच्यामध्ये दुसरे भाजीपाला घालू आपण. इथे एक टमाटर चॉप केलेला आहे मी. इथे शिमला मिरची आहे एक, यालासुद्धा चॉप केलेली आहे. आणि ही आंब्याची कैरी आहे कच्ची, यालासुद्धा मी चॉप केलेली आहे, 2 तुकडे घेतले होते. आणि हिरवी मिरची 2 आहे, यालासुद्धा कट केलेली आहे. सर्व एकत्र आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊ आणि मस्त असा सॉफ्ट मसाला होईपर्यंत आपल्याला फिरून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे एक मुठ्ठी. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या वगैरे टाकू शकता. पाहू शकता 2-3 मिनटं झालेले आहे, मस्त असे आपले सॉफ्ट झालेले आहे. याच्यामध्ये मीठ घालून घेऊ आपण अर्धा टीस्पून हळद घालायची आहे आणि अर्धाच टीस्पून आपल्याला लाल मिरची घालायची आहे. याच्यामध्ये आवडीनुसार तुम्ही इथे तिखट कमी जास्त करू शकता. आणि सर्व एकत्र आपण फिरून घेतलेले आहे, मस्त सॉफ्ट झालेले आहे. पाहू शकता इथे मी टमाटर सॉस टाकत आहे, किसानचा आहे, जे तुम्हाला आवडत असेल इथं टाकू शकता. 2 टीस्पून घातलेले आहे मी आणि यालासुद्धा आपण फिरून घेतलेलं आहे, मस्त सॉफ्ट झालेलं आहे. इथे आपल्याला सोया सॉस ब्लॅकवाला घालायचा आहे. हे मस्त याच्यामुळं काय होते, आपल्याला एकदम कॅन्टीनसारखा स्वाद येणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला आवडत असेल तर इथे तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर हे पाहू शकता मसाला मस्त असा शिजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण उकळी घातलेले होते नूडल्स आणि पास्ता, तेच आपल्याला इथं टाकायचं आहे. आणि हे मॅगी मसाला ॲड करायची आहे आपल्याला त्याच्या आधी. सर्व मसाले एकजीव झालेले आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला पिस्ता घालून त्यालासुद्धा कोट करायचा आहे. तर चला हे घातलेला आहे मी मस्त असा पास्ता जे आपण बॉईल केलेला होता आणि याला मस्त फिरून घ्यायचा आहे 2 मिनिट. बघा छान मस्त असा मसाल्याची कोटिंग आलेली आहे याला, बघू शकता तुम्ही. आणि कलर खूप छान आहे, खायला खूप टेस्टी लागते, नक्की एक वेळा बनवून बघा. तर चला 2 मिनटं झाकून ठेवू आता, 2 मिनटानंतर बघू. आणि गॅस क्लोज ठेवायचा आहे आपल्याला. 2 मिनटं झालेले आहे. वाव, किती छान असा मस्त आपला मसाला पास्ता तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त, तेव्हा एकदम सिल्की आणि मसाला खूप टेस्टी आपण बनवलेला होता. तर मी एका प्लेटमध्ये काढून तुम्हाला दाखवते फटाफट. तेव्हा छान मस्त असा 2 व्यक्ती आरामाने खाऊ शकता एवढा आपण बनवलेला आहे. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता तुम्ही. बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. याच्यावर केचप वगैरे डालून तुम्ही खाऊ शकता, दही वगैरे तुम्हाला जसं चटणीसोबत याला एन्जॉय करायचं असेल आवडीनुसार तसे तुम्ही करू शकता. बघू शकता जबरदस्त पास्ता मसाला आपण तयार केलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की याला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करणं विसरू नका. अशाच झणझणीत चमचमीत रेसिपी माझ्या बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे मस्त खात राहा. तर चला मंडळी, भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत अशा झणझणीत चमचमीत. तोपर्यंत बाय बाय.